नमस्कार मित्रांनो, ऊर्जा स्वरूप या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आहे चेतन. जी हां, आपल्याला मॅनिफेस्ट करायचं असेल कुठलीही गोष्ट तर आपला बिलीफ सिस्टम फार मजबूत असणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला आपलं मॅनिफेस्टेशन येतं आपल्याकडे, त्यावेळेला त्यामागे लपलेले असते आपली विचारधारणा, अर्थातच आपला बिलीफ सिस्टम. आपण स्वतःला काय समजतो यावर आपलं मॅनिफेस्टेशन हे अवलंबून असतं. मित्रांनो, तुमचा सेल्फ कॉन्सेप्ट काय आहे, तुमचा सेल्फ कॉन्सेप्ट ज्याप्रमाणे वर्क करतो त्याचप्रमाणे तुमचं मॅनिफेस्टेशन देखील वर्क करत असतं. जर तुमचं मॅनिफेस्टेशन तुम्हाला हवं असेल तर तुमची सेल्फ कॉन्सेप्ट फार महत्त्वाची आहे. यामध्ये एक परफेक्ट असं उदाहरण देण्याची गरज आहे, अर्थात ती आहे शाहरुख खानची. त्याचं बिलीफ सिस्टीम इतकं तगडं आहे की त्याने सगळं काही मॅनिफेस्ट करून घेतलं त्याच्या आयुष्यामध्ये. तो स्वतःला समजतो I am the best, I am the best, माझ्यासारखं कोणीच नाही, आणि त्यामुळेच त्याने त्याच्या आयुष्यामध्ये एवढं काही अचीव केलेलं आहे. तर इतकं तुमचं बिलीफ सिस्टीम स्ट्रॉंग आहे का, इतकं बिलीफ सिस्टीम तुमचं तगडं आहे का, त्यावेळेलाच तुम्ही गोष्टी मॅनिफेस्ट करू शकतात. ज्या वेळेला सेल्फ कॉन्सेप्टची गोष्ट येते ना मित्रांनो, त्यावेळेला कळतं की खरं तर सेल्फ लवची गरज फार महत्त्वाची आहे. ज्या वेळेला माणूस स्वतःवर प्रेम करतो त्याचं आउटर रियालिटीसुद्धा बदलायला लागत असते. आणि ज्या वेळेला तुम्ही I am the best म्हणतात, ज्या वेळेला सबकॉन्शियस माइंड हे ॲक्सेप्ट करतो, त्यावेळेला तुमच्या समोर सक्सेसची द्वारं उघडून जातात. मित्रांनो, यशाचा प्रत्येक मार्ग तुमच्यासाठी ओपन झालेला असतो. म्हणूनच तुम्ही तुमच्या आयुष्यात इतरांना काय समजतात ते इम्पॉर्टंट नाही, परंतु तुम्ही स्वतःला काय समजतात हे मात्र फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे चेतन नेहमीच सांगतो तुम्हाला की पॉझिटिव्हिटीकडे लक्ष द्यायला हवं. तुम्ही तुमच्याबद्दल काय विचार करतात फार महत्त्वाचं आहे. जग, दुनियादारी, मित्रपरिवार, इतर लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात हे इम्पॉर्टंट नाही. तुम्ही स्वतःबद्दलचा विचारधारणा काय आहे त्याप्रमाणे तुमचं आयुष्य घडत असतं. म्हणूनच आयुष्यात सेल्फ कॉन्सेप्ट फार महत्त्वाची आहे. जितकी तुमची सेल्फ कॉन्सेप्ट ही स्ट्रॉंग असेल तितके तुमचे मॅनिफेस्टेशन तुमच्या आयुष्यामध्ये लवकर येतील आणि इझिली येतील. त्याच्यासाठी तुम्हाला स्ट्रगल करावा लागणार नाही. मात्र इन्स्पायर्ड ॲक्शन घ्याल तुम्ही आणि या इन्स्पायर्ड ॲक्शनच तुमचं मॅनिफेस्टेशन तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. So what are you assuming about yourself, that is the doorway of manifestation. त्यामुळेच मॅनिफेस्टेशन जर करायचं असेल तर सेल्फ कॉन्सेप्टशिवाय पर्याय नाही आहे. दिवसभरातून एखादा प्रसंग घडल्यानंतर तुम्ही स्वतःला विक्टीम मोडमध्ये ठेवतात की तुम्ही तुमच्या सेल्फ कॉन्सेप्टमध्ये मजबूत राहतात, हे खरं तुमच्या मॅनिफेस्टेशनचं की आहे.
Manifest आपल्याला करायच्याच आहे गोष्टी, परंतु सेल्फ कॉन्सेप्टचा हा फार मोठा रोल आपल्या आयुष्यात असतो. तुम्ही समजाल स्वतःला you are the best, तर नियती तशीच घडेल, you are the best. But तुम्ही समजत असाल स्वतःला कमकुवत आणि व्हिक्टीम मोडमध्ये असाल, सगळं काही माझ्यासोबतच काय घडतं, अशीच लोकं काय मला भेटतात, मी तर कोणाचं कधी वाईट केलेलंच नाही आहे, या कॉन्सेप्टने तुम्ही चालत असाल तर बघा तुम्ही व्हिक्टीम मोडमध्ये आहात आणि हा व्हिक्टीम मोडच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ती गोष्ट मॅनिफेस्ट नाही करू देत जी मात्र तुम्हाला करायची सर्वात जास्त इच्छा असते. म्हणून माणूस प्रत्येक गोष्टीसाठी त्याच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आटापिटा करत असतो, प्रत्येक क्षेत्रामध्ये तो काही ना काही स्ट्रगल करत असतो. मग प्रत्येकाला, मग अशा व्यक्तीला वाटत असतं की इतरांच्या आयुष्यामध्ये का इझिली या गोष्टी घडतात, माझ्या आयुष्यात का घडत नाही. तर याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तुमचं सेल्फ कॉन्सेप्ट, सेल्फ बिलीफ किती आहे. सेल्फ कॉन्सेप्ट जर पुअर असेल ना मित्रांनो, तर त्याचप्रमाणे तुमची एनर्जी होते, त्याचप्रमाणे तुम्ही ॲक्शन्स घेतात आणि त्याचप्रमाणे तुमचं मॅनिफेस्टेशन हे होत असतं. म्हणून आपल्या आयुष्याची जबाबदारी ज्या वेळेला होल रिस्पॉन्सिबिलिटी आपण घेतो ना, त्यावेळेला आपलं आयुष्य बदलायला लागत असतं. ब्रेनला तुमच्या तुम्हाला रिवायर करायचं असेल तर तुमच्याकडे सेल्फ कॉन्सेप्टला पॉवरफुल केल्याशिवाय पर्याय नाही आहे आणि याशिवाय गत्यंतर पण नाही आहे. त्यामुळेच सेल्फ कॉन्सेप्ट तुमची बदलली पाहिजे मित्रांनो. तुम्ही तुमच्याबद्दलची जी ही मनोधारणा आज आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्याचप्रमाणे तुमचं आयुष्य घडताना तुम्हाला दिसेल. आणि जर सेल्फ कॉन्सेप्ट बदलली, थोडीशी सुरुवात करायची, I am the best, I am the best, I am the best. Shahrukh Khan म्हणतो I am the best आणि तो बेस्टच आहे इतक्या 30-32 वर्षापासून. त्यामुळेच बेस्ट व्हायचं असेल आपल्या करिअरमध्ये तर तुम्हाला तुमची सेल्फ कॉन्सेप्ट सुधरवावी लागेल. आणि ज्या वेळेला तुम्ही ही सेल्फ कॉन्सेप्ट सुधरवतात त्यावेळेला तुमच्यासमोर एक सुंदर आयुष्य उभं असतं, जे की तुमच्या मनासारखं असतं. म्हणून आज कुठलीही परिस्थिती तुमच्या आयुष्यात उद्भवत असेल त्याला दुसरं तिसरं कारण न देता तुमच्या सेल्फ कॉन्सेप्टला हा ब्लेम जाऊ द्या आणि त्यावेळेला तुम्हाला कळेल खरंच माझी सेल्फ कॉन्सेप्ट जी आहे ती काहीतरी चुकीची आहे आणि त्या कारणानेच, त्या अनुषंगानेच माझ्या आयुष्यामध्ये या गोष्टी वारंवार घडत आहेत. हा पॅटर्नच बनलेला आहे माझ्या आयुष्यामध्ये की सतत काही ना काहीतरी वेगळं घडत राहील, सतत काही ना काहीतरी स्ट्रगल माझ्या आयुष्यात चालू असतो असं आपल्याला वाटत असतं आणि यामुळेच आपल्या लाईफमध्ये या गोष्टी घडत असतात. सेल्फ कॉन्सेप्टला ज्या दिवशी तुम्ही महत्त्व द्यायला लागेल ना मित्रांनो, त्यावेळेला आयुष्य बदलेल. आणि खरं तर आपण आयुष्य बदलवण्यासाठीच एवढा आटापिटा करत असतो. त्यामुळेच सेल्फ कॉन्सेप्टवर भर द्या मित्रांनो. सेल्फ कॉन्सेप्ट ज्या दिवशी तुमची बदलली त्या दिवशी तुमचं आयुष्य देखील बदलेल. शाहरुखसारखं manifest करायला शिका. त्याचं एक गाणं आहे, जो भी चाहूं वो मैं पाऊं, आणि लिटरली त्या प्रत्येक सॉन्गचे शब्द न शब्द खरे झालेले आहेत. हे सगळ्या गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट झाल्या कारण की तो त्याची सेल्फ कॉन्सेप्ट तशी ठेवायचा. या कारणामुळे 1995मध्ये एका इंटरव्ह्यूमध्ये त्याने सांगितलेलं होतं की मी मायकल जॅक्सनपेक्षा मोठा स्टार होणार. तर तुम्ही आज बघू शकतात, रेस्ट is history. त्यामुळेच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सेल्फ कॉन्सेप्टवर डिपेंड आहेत. त्यामुळे तुम्ही तुमची सेल्फ कॉन्सेप्ट कशी ठेवतात त्यावर तुमचं सगळं काही ठरणार आहे. मी आहे चेतन, तुमच्यासोबत लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अशाच गोष्टी आणत असणार, टेक्निक्स आणत असणार, फायदे सांगत राहणार. पण त्याच अगोदर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या व्हिडिओला त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याचं बिलीफ सिस्टीम मात्र कमकुवत आहे, ते स्ट्रॉंग करण्यासाठी. त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवा ज्यांना याची सर्वात जास्त गरज आहे. मी भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःचा सेल्फ कॉन्सेप्ट बदलावा, manifest करा शाहरुख खानसारखं आणि तुमच्या लाईफचे, तुमच्या करिअरचे शाहरुख खान व्हा. बिलीफ सिस्टीम सर्व काही आहे. धन्यवाद.